आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. रिटेलमध्ये पण तुम्हाला होलसेल भावामध्येच मिळत आहे. तर मार्केट ऑलमोस्ट संपलेलं आहे. तर पेटा बनतो ना तो हा कोळा 2 वाजता हे बरोबर हे शिट्या मारत येतात. अक्षता म्हणते मातीच जास्त आहे. त्या मार्केटमध्ये एक डिस्को भोपळा दिसतो तुम्हाला, डिस्को. तर लाल लाल टोमॅटो दिसतात, चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर पावसामुळे थोडंसं ओलं वाटणारच. उद्या आषाढी एकादशी आहे त्यामुळे. आणि हे आहे आपलं APMC वाशीचं Bhaji Market. म्हणजे जास्त भाज्या नाहीत आणि रेट पण खूप वाढलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात झाली आपल्या शॉपिंगची, कारण तुम्ही जो हा व्हिडिओ बघणार आहात ना त्या दिवशी असणार आहे आषाढी एकादशी, म्हणजे उद्याच. आज शनिवार आहे, उद्या रविवारी आहे आषाढी एकादशी आणि तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी एकादशीच असणार आहे, म्हणजे आपला व्हिडिओ उद्या येणार आहे. आणि आता मी आणि अक्षता आम्ही दोघं चाललो होते मार्केटला, भाजी मार्केटला. आपलं APMC वाशीचं Bhaji Market, जे सगळ्यात मोठं Bhaji Market आहे मुंबईतलं, त्या भाजी मार्केटला आम्ही चाललो आणि काही भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत. स्पेशली उद्या आषाढीसाठी रताळी वगैरे पण घ्यायची आहेत आपल्याला. बघूया अजून काय काय मिळतं ते. तर त्यासाठी मी निघालो आहे मार्केटला आणि लेट झालं आहे. ॲक्च्युली ते मार्केट 1-2 वाजेपर्यंतच असतं आणि ऑलरेडी आता वाजलेत ते 12, म्हणजे आम्ही पोचेपर्यंत 12:45, 12:30, 12:45 होऊन जातील. म्हणजे आता मार्केट जवळजवळ बंद होण्याच्या तयारीतच असणार आहे, त्याच वेळेला आपण तिथे पोचणार आहोत. पण ठीक आहे, आता काही कामं आटपून जायला वेळ लागतोच. तर ठीक आहे, ज्या पण भाज्या असतील त्या आपण घेऊ आणि त्यासोबत तुम्हाला काय रेट सध्या चालू आहेत ते पण तुम्हाला दाखवू. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता आम्ही निघतो APMC वाशीच्या भाजी मार्केटला जायला. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेवढ्या भाज्या या पावसाळ्यात अवेलेबल आहेत त्या तुम्हाला कळतीलच आणि त्यांचे रेट पण तुम्हाला कळतील, कारण सध्या पावसाळ्यामुळे भाज्या कमी येतात आहेत, म्हणजे जास्त भाज्या नाहीत आणि रेट पण खूप वाढलेले आहेत. तुम्ही ठाण्याचा आपला व्हिडिओ बघितला असेल, ठाणा भाजी मार्केटचा, तर रेट पण बरेच वाढलेले आहेत. तर तेच रेट आता वाशी भाजी मार्केटला आहेत का, तिथे पण असं वाढलेले रेटच आहेत की काय फरक आहे ते पण तुम्हाला कळेल. तर चला आता डायरेक्टली भेटूया ते वाशी भाजी मार्केटला. आणि हे आहे आपलं APMC वाशीचं Bhaji Market. हे बघा दिसतं ते, इकडे होलसेल मी नेहमी दाखवतो तुम्हाला, इकडे होलसेल आणि इथे रिटेल. इकडे तुम्हाला अर्धा किलो 1 किलो भाज्या मिळतील, इकडे तुम्हाला पूर्ण 50-50 किलोच्या गोण्या घ्याव्या लागतील. हे APMC वाशीचं Bhaji Market. सुरुवातीला कांदे, कांदे कसे दादा?
कांदे 100 रुपये 5 किलो, 120 रुपये बटाटे 5 किलो आहे. हे 120 रुपये 5 किलो आहे.
बघा कांदे 120 रुपये 5 किलो आणि बटाटे पण 120 रुपये 5 किलो. बघा 24 रुपये किलोने पडतात, पण 5-5 किलो घेतले तर. आणि लसूण कसं आहे?
लसूण 300 रुपये 2.5 किलो आहे आणि 120 रुपये किलो.
300 रुपये 2.5 किलो, 120 रुपये किलो लसूण,
हे 250 रुपया 2.5 किलो, 100 रुपये.
250 रुपये 2.5 किलो, 100 रुपये किलो. बघा सुरुवातीलाच मार्केटला असं लसूण कांदा वगैरे आहे. आणि इकडे कोथिंबीर कशी आहे जुडी दादा? हां, हे बघा ही 20 रुपये जुडी आहे कोथिंबीरची, कोणती पण घ्या.
आणि मेथी कशी आहे दादा? मेथी कशी आहे? हे बघा, मेथीची जुडी आहे 25 रुपयाची. हा पावटा कसा आहे?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो. हे बघा, पावटा 80 रुपये किलो.
आपको 120 अढ़ाई दे रहा हूँ, 150 नहीं मिलेगा, पूरी मंडी की बात बता रहा हूँ.
120 रुपये 2.5 किलो.
2.5 किलो.
120 रुपयाला 2.5 किलो. बघा दादा, 120 रुपयाला 2.5 किलो देतो आपल्याला भुईमुगाच्या शेंगा. हे बघा, 120 रुपये, 120 रुपयाला 2.5 किलो शेंगा घेतलेल्या आहेत आपण. सुरुवात झाली आपल्या शॉपिंगची. आणि काकडी कशी आहे दादा?
80 रुपये 2.5 किलो.
हे बघा, काकडी 80 रुपये 2.5 किलो. हा APMC Vashi मार्केटचा रेट आहे. अरे पडवळ कसं आहे दादा? परवळ 120 रुपये किलो. कारली कशी आहे?
अगला 1 किलो 80 आएगा.
80 रुपये किलो कारली. इकडे सगळ्या भाज्या आहेत आणि सध्या आषाढीसाठी तुम्हाला पाहिजे रताळे. रताळे कसे आहेत रे?
80 रुपये किलो है, 80.
रताळे 80 रुपये किलो.
हाँ, ये ले.
आणि बघा, हे शेवग्याची शेंग आहे 50 रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो 100 रुपये किलो.
हे बघा, 100 रुपये किलो, 50 रुपये अर्धा किलो. आणि रताळे आहेत 80 रुपये किलो. रेट वाढला आता रताळ्यांचा, उद्या आषाढी एकादशी आहे त्यामुळे. आणि बघा, इकडे बोंगी मिरची. शिमला कशी आहे दादा?
शिमला 100 रुपये किलो, 100.
बघा, शिमला मिरची 100 रुपये किलो. अशा सगळ्या भाज्या आहेत. दोडका कसा आहे दादा?
हाँ, 60 रुपये किलो, 60.
60 रुपये किलो दोडका. आणि दुधी
दूधी 80 रुपये किलो.
किलो पे आहे की इस पे नग पे?
2.5 किलो 80 रुपये, 2.5 किलो 80.
बघा, 2.5 किलो 80 रुपये आणि 60 रुपये किलो दोडका. अरे अरबी कसं आहे? 50 रुपया किलो. इतना सस्ता हो गया एकदम. अरबी स्वस्त झाली, 50 रुपये किलो. आणि बघा, इकडे आलं आहे 100 रुपये 2.5 किलो. आणि सुका आहे ना चांगलं?
जरा ओलं आहे पण म्हणजे एकदम ओलं नाही.
ठीक आहे, एकदम ओलं नाही. ठीक आहे, आता ते पावसामुळे थोडंसं ओलं वाटणारच.
हे 2.5 किलो नहीं भाई, 50 रुपये का कितना आएगा?
बघा, 50 रुपये 1.25 किलो, 100 रुपये 2.5 किलो आलं. आणि इकडे लसूण पण मिळेल तुम्हाला, लसूण पण असतात इकडे. ए लसूण कसं आहे मित्रा? हे बघा, 130 रुपये किलो. किलोमध्ये लसूण पण मिळेल तुम्हाला. असं पाकळी बिकळी सर्व प्रकारचे लसूण असतात तिकडे. इकडे भेंडी आहे 60 रुपये किलो. बघा, एवढीच राहिली आहे भेंडी. होलसेलचा रेट 60 रुपये किलो. हे गाजर कसं आहे मित्रा? हे बघा, 70 रुपये 2.5 किलो गाजर आहे. कसं आहे फ्लॉवर?
100 रुपये 2.5 किलो.
100 रुपये 2.5 किलो. आणि कोबी?
ये 80 रुपये 2.5 किलो.
बघा, कोबी 80 रुपये 2.5 किलो आणि फ्लॉवर आहे 100 रुपये 2.5 किलो. टोमॅटो कसं आहे मित्रा? बघा, 70 रुपये 2.5 किलो टोमॅटो. मस्त लाल लाल टोमॅटो दिसतात, चांगल्या क्वालिटीचे आहेत. 70 रुपये 2.5 किलो. कसं आहे लिंबू?
40 रुपये डझन. बघा, 40 रुपये डझन लिंब साईज बघा, म्हणजे 10 रुपयाला तुम्हाला 3 लिंब मिळतील. आणि बघा, 100 घेतली होलसेलमध्ये तर 250 रुपयाला, म्हणजे 2.5 रुपयाला एक पडेल तुम्हाला लिंब. हे कांदा कसा आहे? बघा, 40 रुपये जोडी आहे. कांद्याची पात आहे बघा, एवढी जोडी आहे. किती कांदे आहे? 10-12 कांदे. 40 रुपयाला कांद्याची पात आहे जुडी. हे बघा, इकडे फरसबी आहे 90 रुपये किलोने फरसबी. आणि आवळा कसा आहे दादा? बघा, आवळा 80 रुपये किलो. गवार कशी आहे मित्र?
80 रुपये किलो.
बघा, गवार 80 रुपये किलो. आणि तोंडले?
ओनली पण 80.
तोंडली पण 80 रुपये किलो. आणि पावटा? पावटा बघा, 100 रुपये किलो पावटा. पालक आहे ना, कसा आहे? बघा, 20 रुपये जोडी आहे पालकची. बघा, 20-20 रुपये जोडी आहे ना पालकची. बघा, 20-20 रुपये जोडी. आणि कोथिंबीर आणि ती 20-20 रुपये. बघा, 50 रुपयाला 3 जोड्या, 20 रुपयाला एक जोडी. बघा, कुठली पण जोडी घ्या, 50 रुपयाला 3, 20 रुपयाला एक. वांगे कसे दादा?
वांगी 80 रुपये.
80 रुपये किलो. आणि भेंडी?
भेंडी पण 80.
भेंडी पण 80 रुपये किलो. कारली पण 80 रुपये किलो.
खाली 2 60 रुपये.
बघा, आणि दुधी आहे तो 60 रुपये किलो आहे. बाकी सर्व इकडे दिसतंय ते 80 रुपये किलो आहे.
40 रुपये.
आणि काकडी ती 40 रुपये किलो. आणि ही बघा, शिमला मिरची सध्या 100 रुपये किलो चालू आहे मार्केटमध्ये.
शिमला मिरची 100 रुपये किलो.
बघा, असं हे रेट आहेत APMC market वाशीमध्ये. इथे होलसेलचा भाव असतो, रिटेलमध्ये पण तुम्हाला होलसेल भावामध्येच मिळत आहे. आणि बघा, गलका, गलक्याची भाजी 150 रुपयाला 2.5 किलो, म्हणजे 60 रुपये किलो आहे. आणि टिंडे कसे आहेत? टिंडे
100 रुपये दे, 80 रुपये किलो आएगा सर.
बघा, 80 रुपये किलो टिंडे. ही टिंड्याची भाजी आहे, गिलका आहे, दोडका पण आहे. दोडका कसं आहे? बघा, दोडका आहे 60 रुपये किलो. आणि बघा, मार्केटमध्ये एक डिस्को भोपळा दिसतो तुम्हाला, डिस्को भोपळा म्हणतात त्याला, 60 रुपये किलो डिस्को भोपळा. आणि हे लिंबू कसे आहे डझन?
ये वाला 20 है, ये 40 है.
हे बघा, तिकडे 40 रुपये डझन लिंबू आहे, इकडे 20 रुपये डझन लिंबू आहेत. आणि डिस्को भोपळा. आणि हे बघा, ही आळूची पानं आहेत, 20 रुपयाला जुडी आहे आणि याच्यात 20 पानं आहेत. हा, साईज जरी बारकी दिसत असेल तरी 20 पानं आहेत, क्वांटिटी जास्त आहे. आणि 20 रुपयाला जुडी आहे. अशा जुड्या बांधलेल्या आहेत. ही सगळी वडीची पानं आहेत आळूची, म्हणजे वडीचा आळू. आणि इकडे राजमाची भाजी आहे, इकडे राजमा 100 रुपये किलो. आणि पापडी,
वो 80 रुपये किलो.
आणि पापडी आहे ती 80 रुपये किलो. हे बघा, इकडे सर्व भाज्या मिळणार तुम्हाला, असं काय नाही कुठली मिळणार. आणि घेवडा दादा?
120 रुपये किलो है.
आणि घेवडा आहे 120 रुपये किलो. हे बघा, सर्व भाज्या आहेत, घेवडा आहे, राजमा आहे, पापडी आहे.
हे बघा, हे गाजर, इंदोर गाजर 40 रुपये किलो ना, 40 रुपये किलो ते बघा गाजर, इंदोर गाजर. कच्ची पपई आहे इकडे 20 रुपये किलो, 50 रुपयाला 2.5 किलो. आणि बीट कसं आहे दादा?
80 रुपये 2.5 किलो.
आणि 80 रुपये 2.5 किलो आहे बीट. बघा बीट आहे. आणि इकडे रताळी दिसली आहेत आपल्याला. कशी रताळी? बघा 80 रुपये किलो रताळी आहे. साईज बघा, मोठी मोठी साईज आहे रताळ्यांची. <laughs> आणि अक्षता म्हणते मातीच जास्त आहे रताळ्यांमध्ये. त्या रताळी रताळ्यांसारखी दिसत आहेत ना. इकडे टोमॅटो आहेत 80 रुपये 2.5 किलो टोमॅटो. आणि इकडे गाजर आहेत. कसे आहेत गाजर?
40 रुपये किलो.
बघा 40 रुपये किलो गाजर. बघा साईज लहान लहान आहे, 40 रुपये किलो गाजर. आणि बघा कोथिंबीर आहे 20 रुपये जोडी आणि बारीकवाली कोथिंबीर आहे. आणि बघा 2 वाजता हे बरोबर हे शिट्या मारत येतात, मार्केट बंद 2 वाजता. आता 2 वाजत आलेत. बघा असं शिट्या मारत येणार बंद करायला 2 वाजता. आणि इकडे हे भोपळा, हे भोपळा कसा दादा?
हो, 20 रुपये किलो.
20 रुपये किलो. बघा भोपळा आहे 20 रुपये किलो. आणि
हा पण
हा पण 20 रुपये किलोच. आणि सुरणचा काय रेट आहे?
70 रुपये 1 किलो.
बघा 70 रुपये किलो सुरण आहे. आणि ही तामिळनाडू काकडी ही कशी आहे
हे 150 रुपये 2.5 किलो, 60 रुपये किलो.
किलो? बघा 150 रुपयाला 2.5 किलो म्हणजे 60 रुपये किलो तामिळनाडू काकडी. आणि इकडे कोवळा पण आहे. कोवळा कसा?
कोळा 90 रुपये किलो.
बघा कोवळा 90 रुपये किलो आहे. आता महाग झालाय, ज्याचा पेटा बनतो ना तो हा कोवळा. आणि भोपळा आहे 20 रुपये किलो. हे मटर कसा आहे दादा? मटर
अरे 140 रुपये किलो.
140 रुपये किलो. बघा मटर 140 रुपये किलो. आणि फक्त एकच ठिकाणी दिसला मार्केटमध्ये मटर आपल्याला इकडे, 140 रुपये किलो. आणि आता मी टोमॅटो पण घेतलेत 70 रुपयाचे 2.5 किलो आहे बघा. बाकी 100 रुपये 2.5 किलो पण आहेत, 90 पण आहेत, 80 पण आहेत आणि 60 पण आहेत.
वजन बराबर.
तुम्ही घ्याल तसे. आता आम्ही 70 रुपये 2.5 किलोवाले घेतले. बघा ते मिरची आहे, तिखटवाली मिरची आहे, 250 रुपये 2.5 किलो म्हणजे 100 रुपये किलो. बघा 100 रुपये किलो मिरची आहे. आणि पूर्ण एकदम तिखटवाली मिरची आहे. आणि इकडे चवळी आहे 100 रुपये 2.5 किलो म्हणजे 40 रुपये किलो. आता मार्केट ऑलमोस्ट संपलेलं आहे, हे बघा पूर्ण पॅकअप झालेलं आहे मार्केटचं. तर अशा प्रकारे आम्हाला लागणाऱ्या सर्व भाज्या घेऊन झालेल्या आहेत, ऑलमोस्ट सर्वच घेऊन झालेले आहे. टोमॅटो वगैरे पण घेतले ना, टोमॅटो म्हणा किंवा अजून काय घेतलं?
रताळी घेतली, बरंच काय काय घेतलं.
बरंच काय काय घेतलेलं आहे. रताळी स्पेशल घेतली ते उद्यासाठी आणि भुईमुगाच्या शेंगा. उद्या आषाढी आहे, तर तुम्हाला आषाढीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, म्हणजे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. सुरुवातीला पण दिल्या असतील, आता परत शेवटी पण देतोय. आणि हे असं होतं APMCचं वाशी, APMC वाशीचं Bhaji Market. आणि हे 2 वाजता बंद होतं आणि आम्ही आता एक्झॅक्टली 2:30 वाजलेत, ऑलमोस्ट बंद झालेलं आहे. 2 वाजता तुम्ही बघितलं का शिट्ट्या वाजवत येतात ते पुरपूर करत, आणि त्यानंतर तुम्हाला बंद करावं लागतं. आणि सकाळी 2:30-3 वाजल्यापासून हे मार्केट चालू असतं, त्यावेळेला खूप गर्दी असते. आणि हे रिटेल मार्केट आहे, जे होलसेल मार्केट आहे ते समोर आहे, मी तुम्हाला दाखवलं सुरुवातीला. ते होलसेल मार्केट समोरच्या साईडला, इथे तुम्ही अर्धा किलो, 1 किलो, 1.25 किलो, 2.5 किलोमध्ये घेऊ शकता भाज्या आणि 2.5 किलोमध्ये चांगल्या रेटमध्ये मिळतं. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा वाशी भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.